का हो, लयच लाडी गुडी ती तुम्हाला हाय ना?
काय झालं?
काय झालं काय झालं? सकाळी तिच्याकडे काय गेलते?
कोणाकडे?
आता शेजारींकड.
आता शेजारी इथं काम आल्यावर जावंच लागतंय.
हा, तिथं माणूस नव्हता, बाया होती. गुलू गुलू गप्पा मारायला येते तर माया बरं दोन शब्द गोड बोला म्हणले नाही, मला लय काम आहे, मग नाही जमत.
असं भांडणं म्हणल्यावर काय राहीन घरात?
हा घ्या जुलून घ्या अगोदर.
अरे काम होतं म्हणून बोलावलं म्हणून गेलो.
काय काम होत असं?
आता ती सांगायचं का तुला?
आम्ही सांगत जावं की सगळं.
अरे त्यांचा टीव्ही खराब झालता,
आणि तुम्ही काय रिपेअर वाले का काय?
जमतंय का म्हणले बघ तिला चालू करून.
हा, आपल्या घरातला मिक्सर बंद पडलाय, ती आला का चालू करता आपल्याला?
काय मिक्सर नीट करते का भांडे घासते फार?
मग त्यांचा कसा टीव्ही नीट केला?
आता शेजारी इथं बोलावत्यात मग घे.
हा शेजारी येत, मग मी बी उद्या शेजारच्या बाबाला बोलते.
खुशी मा टीव्ही बिघाड आहे.
हाय की हे नीट करायला?
नाही मला
नाही ते फक्त शेजारीच नीट करतो.
हा ना,
अरे महिना झाला याला मी सांगितलेलं, एखाद्या बायाने जर सांगितलं ना मिनिटात टीव्ही नीट करायला चालतो येऊ.
आता सकाळीच करून आले तर.
आलाय ना, तुला लाज नाही.
हा
त्यांचा टीव्ही जुना आहे लई. त्यांचा आताच नवा आलेला आहे.
हा हम्म.
अरे नवरा किती शान खातो याचा तरी विचार कर थोडाफार, हान धरून.
आता ना हाणायचंच बाकी राहिलं हे.
हा त्या दिवशी तुला माहिती आहे का, त्या दिवशी तिला 15,000 रुपये दिले.
तुम्ही चला घरात, मी तुम्हाला सांगते. हा,
हा माझ्याकडे दिले.
आणि मला त्या दिवशी 2000 रुपये द्या म्हणलं साडी घ्यायला, तेव्हा नाही दिले.
काय म्हणला माहिती का तुला तिथं? माझ्या बायकोला अक्कल नाही, गावठळे, तिला काय केस भंगारे सारे दुनियाची, तिचे केस कुणीकड, तिचा अवतार कुणीकड. मी आपलं ऐकतोय चोरून, म्हणलं जाऊ दे मरू दे बा, काय करा
अरे बायको नव्हतं म्हणलो, ती भांडेवाल्या बाईचं म्हणलो होतो मी.
मग. ते भांडेवाले बाईचा काय संबंध आला?
भांडेवाली बाई आहे का आपली तर?
हा हा भांडेवाले बाई सांगा मग.
भांडेवाली बाई आपली का?
हा अरे ते भांडेवाले बाई आहे, त्या भांडेवाले बाई अरे ती गावातली घोटाळा झाला.
कोणती भांडेवाली बाई आपली तर? कोणती भांडेवाली बाई? भांडेवाली बाई कोणती भांडेवाली बाई? गपचूप सांगा नाही तर मी इतकं हानी इतकं हानी ना डोकं फोडी ना आता मी.
अरे हान तू भांडेवाले बाई
ना
तुम्ही चला घरात, तुम्ही चला घरात.
घरात का
घरात नाही, मी नाही आपल्या घरात येणार.
नाही तुमच्या पुढं नाही, चला घरात. काय होतं यायला? हा
नाना काय तेल वाटाय आले का काय इथं?
मग माहिती टीव्ही तिचा बिघडून नाही मला मलाच टाइम नाही.
हा बघतो तुमचा टीव्ही मला झालाय 50-60 वर्षाचा, तो बघा येऊ
चला चला.
खुशी आजूक तर काहीच नाही.
काय मी.
आजूक मी तुला जर किस्से हे बघ, थांब थांब, हे बघ भांडेवाल्या बाईचं बघ, ती शेजारी नाही बरं का दुसरी, बघ फोटो.
अजून काय पाहिजे?
अरे तेव्हा मी नाही, नीट बघ बाय.
तो मी नाही, तो मी नाही, कोण म्हणलं मी नाही?
मी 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 लांब आहे, ते लांब आहे.
अरे दोन फोटो असून
तुम्हीच आहेत ती. काय करत होती तिथं? काय करत होते?
अरे नाना काय चाललंय?
काय हो, काय करत होते?
काय चाललंय? खोटं बोलतो का?
वाटोळं करायचे का काय माझं?
काय करत होते तिथं? काय करत होते सांगा पटकन, काय करत होते?
अरे
सांगतात का काय करत होते?
तुला माहिती आहे तुझ्या घरातले भांडे किती दिलेत नेऊन तिथं नवे तुझ्या लग्नाचे?
तरीच म्हणलं माझी भांडी कुठं जाते, कुठं जाते, त्या बायाला नेऊन देतात होय.
तुझ्या लग्नात आल्यातच किती 5 तांबे आणि 5 ताट आल्या तर काय नेऊन दिलंय मी तवा? एक ताट तुझं ती कुत्र्याला ठेवलंय बाहेर.
अयो कुत्र्यापेक्षा लायकी कमी झाली बाबा, आपल्या
कुत्र्याला ठेवलंय, कुत्रे.
अरे खायला ठेवलंय.
रडाय माणूस नाही राहिलं रे.
माझा सगळा नशीब फुटला.
नाना निघा, नाना निघा, नाना निघा, निघा, निघा.
रे रे रे
वाटोळं करून बरं बाय का हाणाहून बरं हातपाय ठाण काय लागले.
कुत्री रे, कुत्री कुत्री,
अरे नको वाटो.
माझं नशीब फुटलं.
अरे अरे कुत्री, हो कुत्री म्हणला.
अरे तू आल्यावर माझं नशीब फुटलंय.
या माणसासंग लग्न करून या, माझी तर नाही तर चुकच झाली.
चूक झाली ना माझ्या, आता दोंडा पडला पायावर तुझ्यावर लग्न करून.
हा मग मग काही कळत नव्हतं काय अगोदर, लग्नाच्या अगोदर धोंडा पडल माझ्या गळ्यात म्हणून?
मला
माझ्या पात्रात असलं गायबानं पडलंय त्याचं काय?
मला माहिती होय बिन चार्जिंगचा साऊंड भेटल मला.
हा साऊंड हाय की
मग का बडबड का करीती?
मग बडबड नको करू तर काय करू? ते शेजारी बरोबर गप्पा मारताय त्या गुलू गुलू.
नाना तुम्ही जाताय का ना आता? काय सीसीटीव्ही का काय आमच्या घरचा?
हो त्यांना काय बोलू नका, तुम्ही किती नालायक आहे ना ते मग कळलंय मला आज.
कोण नालायक?
ना ना
ये
हाण ना मग.
नको हाणू, ती तमाशा करतात गावात आपल्या घरचा.
हो, तुम्हाला तुम्हाला कळतं का नाही? तुम्ही चला घरात, हो घरात.
नको ना.
काय भैया पोतला आत्ताच तुटायची होती का बरं?
देखण्या रूपाची, देखण्या रूपाची माझी शेजारी ना, माझी बायको हक्काची.
काय कुठून आले तुम्ही?
कुठं आलो म्हणजे?
कुठून आले?
ती दरवाजाची चौकट असते ना अशी, त्या चौकटीतून आत्ता पाय टाकून आलो बघ.
तुम्हाला मी सरळ सरळ प्रश्न केला तर सरळ हे कुत्र्यासारखं काय हे? हा
अगं कुत्रे घालतेत का ते? माणसंच घालतेत.
मला सांगा, सकाळपासून कुठे गेले होते तुम्ही?
मी का?
हा
मी हे काय आपले इकडे गावात वेशीकडे गेलतो.
काय काम होतं? गेले असं ना त्या शेजारींकडं. मला काय माहित नाही काय तुमचं धोरण काय चाललंय. अरे घरात पाय तरी टिकतो का तुमचा? हा
अगं शेजारीकडे जायला तिला काय सोनं लागलंय का? हा
मग सोनं नाही लागलं तर मग जात्या कशाला? मी दोनदा तुमचे नाटक पाहिले बरं का, म्हणलं आज म्हणून उद्या म्हणा, आता तर लय तुमचं जास्तीच व्हायला लागलंय.
अगं नाही, काय झालं, माझा टावेल सकाळी
तर कामधंदे आहे का नाही? कशाला गेले तिथं मला सांगा पहिले.
अगं तेच सांगतोय, ऐकून तर घे ना. माझा टावेल आहे ना गच्चीवरून उडून तिकडे गेलता, ते आणायला गेलो.
हा सांगा बरं. तिच्याच घरी गेला, माणसाच्या घरी नाही गेला.
हा
म्हणजे त्या हवा इकडे होती ना 3 दिवस.
हे बाय, तुमचे असले नाटक मला अजिबात सांगायचे नाही बरं का, तुम्हाला सांगून ठेवते मी शिस्तीत. शांत आहे शांत आहे, नाही तर असा लोळवी ना कुत्र्यासारखं तोडवीन तुम्हाला. मग मला परत दिसत त्या शेजारीच्या घरी. लय नाटक चालले तुमचे आजकाल काय.
नाही अजिबात नाही, नवीन टावेल आणेल मी काही.
हा कामावरूनच काय लवकर येता, काय तिच्याकडे जातात, काय नाटकच काय करता, काय येडीबिडी समजताय काय मला तुम्ही?
अगं पण तुला
काय बघा, अजिबात बोलायचं नाही. मी बोलत असताना अजिबात तोंड चालवायचं नाही. काय राहिलं म्हणजे कशाला जाते सांगा मला, ते बाकीचं मला माहित नाही काय.
राहिलं. अगं ते
ए पूजा, अरे काय करतोय?
काय हो दादा
काय?
आता आले कुठून हिंडून कुत्र्यावाने काय माहिती काय म्हणता?
त्याला तेवढी मोटर नीट करायला सांग ना माहिती.
मोटर नीट करा त्यांची.
हा देतो ना करून, येतो सकाळी येतो.
सकाळी काय करीत होती?
कुठं हो?
कुठे?
शेजारी. अरे ह्यो याला महिनाच झालाय मी मोटर माझी नीट कर नीट कर, ते शेजारीची मोटर नीट करीत होता सकाळी.
काय करत होते म्हणजे? हा
आणि तुला काय सांगत होता? काय गेला टायवलचं काय म्हणला?
मी नव्हतो काही, तो मी नव्हतो,
हा
मग कोण होत?
तो तो वेगळा कोणतरी असेल.
अरे अख्खी मोटर खोलली होती आणि दोघच.
अगं काय आहे माहिती का, जगात येत ना एकसारखे दिसणारे 7 माणसं असतात आणि त्या 7 माणसांमधला
कुठं गेलता तू? कशाला गेला तिथं? कशाला गेला होता मोटर? तुला काय करायची तिची मोटर?
आता मी
हा घरात तुला नळ नीट करता येतो का? मोटर चालू करतो तुला मारून टाकीन जा तू परत. आता अजून काय केली यांनी?
अजून तुला सांगतो, टायवल होता का, टायवल साईडला ठेवला होता आणि त्यांचं दोन दोघ
हा घरात कधी टावेल धुतला का? घरात टावेल धुतला कधी?
काय काय वहिनी
अहो ती मोटर परत बिघडली, येता का जरा?
हो का आवाज बघ.
जाता का?
आता का नको नको नाही, आता आता वेगळं वातावरण तापलंय. हा आता आमचं मोटर उलटी फिरायला लागली, ग्रह फिरलेत. हा उद्या बघू, उद्या बघ,
अहो या की.
हे जातेस तो
उद्या बघतो.
काय घरात नळ नीट केला कधी?
काय बाई?
घरात
मारून टाक. कशाला गेला तिथं?
अगं घरात टाकणार बघतो मग.
तिथं का बरं गेलो तिथं? मोटर नीट करायची तिची. हा तिथं धुणं धुतलं यांनी.
नाही ती काय म्हणली माहिती का,
हा दोन होता.
धुणं घरात कधी टावेल धुत आलं नाही. धुणं धुतो, धुणं धुतो तिचं. या बाय नीट राहा बरं का, मी मारून टाकीन.
अगं तसं नाही ती,
मी सांगत तुम्हाला काय.
अगं तुझ्याशी लग्न करून ना जिंदगी झंड झाली पण.
हा माझी तर जिंदगी लय आबाद झाली.
हा
एक काम कर, याच लय ऐकून नुसतं टोल टाक याला.
असलं
अरे ह्यो त्याच लायकीचा आहे, खाऊन खाऊन पोचलाय नुसता.
झालंय काय माहिती का, तिथे मी झालोय गुन्हेगार आणि ही झाली जेलर.
अजिबात बोलायचं नाही. तोंड आहे ना अजिबात चालवायचं नाही.
अरे पण तिचं चुकलंयच काय?
काय अजिबात चालवायचं नाही. कशाला जायचं तिथं?
आता राहिले काय माझं तोंड चालवायला?
मी अजिबात तोंड उघडायचं नाही, अजिबात नाही. हा सांगत तुम्हाला मी. हा जा तिथं नळ नीट करा जा. मोटर का नळ
अरे ह्यो आहे ना पूजा, निवळ आहे ना लड्डू मुक्ती आहे.
आहेच काय लड्डू सारखा फुगलाय नुसतं घरात खाऊन खाऊन.
हा आणि ती तुला नाही म्हणला मी येशीकडे जातो
घरात खायचं आणि बायांचे नळ नीट करायचं तिथं जाऊन.
आणि त्याला आहे ना शेजारी तर नीट करतोयच करतोय, तो गावात गेला ना ते येशी कशी बी लई नाद होतोय.
मला नाही आवडत.
तुला किती रे बायांचा नाद?
ते इशीच्या पलीकडून जर नाही वय.
याला मी मारूनच टाकी का?
अगं बायकांचा नाही करणार.
याला मी मारूनच टाकी तू आता बाय.
अगं बायकांना माझा नाद लागला, मी काय करू? अगं त्या बायकाच माझ्याकडे येतात, मी काय करू?
तुझ्याकडे काय यायला बायकांकडं? त्यांना हा ढोलच सापडतो का? माझं नशीब फुटलंय ढोल सोबत लग्न करून बायांना पाहिजे हा.
अरे पण मला याचं काही कळालंच नाही याला या उद्योगात.
अगं ए तुझं काय रे?
बरं ती मोटरच काय करतो?
गोपाळ तोंडे. अगं तुझ्याशिवाय कोण आहे का मला?
त्यांना अजिबात बोलायचं नाही हा. ते सांगायला आले म्हणून का?
नाही अगं तसं नाही, तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणत्या बाईकडे कधी बघितलंय का?
ह्यो ह्यो असाच गोडी गोडीला गोडी लावतोय तुला आणि ह्यो ह्यो उद्योग वाढितोय.
अरे बाबा गप ना, का माझ्या संसाराचं वाटोळ करायला आलायस?
असं बोलून त्याच्या ऐकूनच घेऊ नको अजिबात.
मी कुठे यांचं ऐकते तेव्हा? वा रे वा. यांनीच आहे ना, यांना मी हात पाय बांधून इथंच लटकून ठेवणार आहे.
असो. अगं नाही कशाला, अगं एवढे दोनच हात आहेत ग.
अजिबात जायचं नाही, अजिबात बाहेर निघायचं नाही, सांगते तुम्हाला मी.
अगं नको, एवढे दोनच आहेत.
लय यांचे नाटक झालेत बरं का दादा, सांगते आता.
अगं अगं दोनच आहेत एवढे ऐक.
भवानीकडे पण बघते.
अगं त्या वहिनींना नको काय म्हणू.
काय वहिनीला बोलायचं नाही, काय बोलायचं नाही.
अगं बीपीचा त्रास आहे त्यांना.
तुला बरं त्रास दिसतोय, जा गोळ्या घेऊन जा ते दवाखान्यात घेऊन.
कालच नेलं, आज कशाला नेलं?
अरे बरोबर आहे, त्यांनी काल गोळ्या खिशात होत्या त्याच्या.
सर तिकडं
अगं अगं
जा.
राहू दे, राहू दे, बांध बांध, डबल गाठ टाक.
तुला लोकाचे मोटर नीट करायचे, नळ नीट करायचे तुला.
मी काय म्हणलं, मी झाले गुन्हेगार आणि ही झाली त्याला.
अहो दादा घरात नाही येत.
अरे पण तुला मी पैसे देऊन नीट करी म्हणत होतो, लोकांच्या फुकट करतो.
अरे पैसेच घेतले त्यांच्याकडनं, वहिनींकडनं.
कुठं येतं पैसे तुझ्याकडे? दाखव बरं.
दाखवा बरं किती पैसे दिले त्या बाईनी, किती दिलेत का तुम्ही जाऊन दिले?
ऑनलाईन.
आयुष्यपत बांगडे बांगड्या फुटलेल्या.
बघ ऐका,
अरे काय कुठं करून आलं तू? काय कुठं ना बाई, मा वाटोळं झालं का बाई? यानं काय कुठं करून आलं बाई?
बांगडी खिशा.
अजून काय काय सापडतंय काय माहिती.
अगं बाकी बाकी काही नको, काही नको, खिशात नको हात घालू, त्यात काही नाहीये.
हो अवघड आहे.
अगं
बांगडी कस काय आली या माणसाच्या खिशात?
ते गाडी चावी आपल्या. हा मोबाईल इकडे आपला 8,000चा सॅमसंग गॅलेक्सी.
दे इकडे मोबाईल तो.
आणि तुला गावातला व्हिडिओ दाखवू तो काय करीत होता गावात?
काय मला अटॅक येईल बरं दादा आता.
ती बाई तो पाहिलेली ना, तुला गावातली बाई माहिती?
तुला अटॅक येतो का कधी?
ह्यो
तू अटॅक आणते दुसऱ्याला.
बघ, ह्यो ह्यो आहे का नाही बघ त्या बाईच्या.
हे सोड बरं पहिले, हे सोड, हे
तिच्यात नाही बांगड्या फुटल्या याच्या खिशात.
मरताय आता येऊ नाही हाताने मरतायत आता.
हे सोड ना.
तुम्ही जा घरी आता.
जाऊ का?
अगं ते फेक बनवलंय त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स वर.
याचा कार्यक्रम लाव, सोडू नको याला.
कशाने मारू, माझा हात दुखायला लागला आता.
अगं नाही ग, ए
तुला लोकांच्या बाया लागते, तुला तुला लोकांच्या बायाचे नळ.
अगं तेवढा एकच झाडू उरलाय.
बांगडी कस काय आली? बांगडी कस काय आली? कस काय आली बांगडी?
अगं ती तुझीच आहे.
कधी माझी? माझी कधी कधी? तू आहे ना आता इथून उठ, नाही तुझा मुर्दा पाडला ना मी, मग तू नाव सांगणार नाही मग पूजा. मी अजिबात बोलायचं नाही तसलं.
उठतो बाई, उठ, उठतो तू.
मरीतच खायला सुद्धा भेटणार नाही तुला आता.
हे खोल ना. ए ए बछडे, हे बायको, हायला बायको आहे का सायको आहे का ठायको झाली आज? हा हा मारले का काय केलंय मला? अयो लय वळू म्हटले असणार आहेत. आता आरशातच पाहावं लागल विनाकारण. या.
काय बाई, गाडीची चावी इथंच ठेवून गेली.
काय काय भवाने, काय माझ्या नवऱ्यापाशी तुझं?
काय आलं?
हा काय त्याला नादी लागली?
अगं माझ्याच नवऱ्यापाशी तुझं काय असतं सारखं?
मी कधी गेले त्या नवऱ्यापाशी?
कधी गेले?
हा माझ्या नवऱ्याला काही मोठ,
आता सकाळ सकाळी टीव्ही नीट करून दिलाय ना.
आणि तू कशी माझ्या नवऱ्याकडून मग मोटर नीट करून घेते? ते गेलं का खड्ड्यात?
हा माझं बरं दिसत आहे, स्वतःच नाही दिसत.
हा काय केलंय मी?
काय केलंय म्हणजे?
तुझी बांगडी माझ्या नवऱ्याच्या खिशात आलीच कस का ते मला सांग आधी.
मी बांगड्या घालीतच नाही. हक गोट घातलेत.
मग फुटल्या असेल ना बांगड्या?
मी बांगड्या घालीतच नाही, गोटच घालीते. आणि बांगड्या कुठं फुटल्या मधीच?
ते मला सांगू नको, तुला सांगते माझ्या नवऱ्याच्या नादी लागू नको, गोडीत सांगते तुला.
तू माझ्या नवऱ्याच्या नादी लागू नको.
मी तर त्या नवऱ्याच्या नादी नाही मी, कळलं ना?
मी हा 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 ती तुझा गोल गप्पू दिसतो ना एवढा वाकडा, म्हणून हा म्हणूनच माझ्या नवऱ्याच्या माग माग करीती.
तू माझ्या नवऱ्याच्या नादी लागू नको काय. हा म्हणून तुला आवडतो, म्हणूनच आवडतो. हा बाय नीट बोल, तुला सांगून ठेवते मी, नाही तर तुझ्या जिभरात धरून तुला इथं सापटीन मी, कळलं ना?
हा मला बी येत जिपरा धरायला.
तो नवरा काय सोन्याचं का? मला नवरा नाही का तो नवरा आवडायला?
हा हाय तसला गोल गप्पू आणि लागली सांगायला मला.
वा रे वा. आणि तो नवरा काय करतो? तो नवरा काय एवढा भारी काय देख ना.
हायच.
हायच मग माया पण हाय चांगला, कसं काय असं ना.
हा कसा का असाना मग स्वतःचा नवरा आहे ना तो घरात घालून घ्यायचा, माझ्याकडे नाही पाठवायचा.
तू तुला
ए यार पण झालंय काय?
ए तुझ्याकडे कोण नवरा पाठवला? तू नीट बोल माझ्यासोबत.
ए यार झालंय काय? मला सांगा ना, मला सांगा ना काय
हा
हा ना हिला सांगा ना, माझ्या नवऱ्याची माग लागली ही.
काय ए काय काय तू
ए हीच लागली माझ्या नवऱ्याच्या माग.
मी कधी नवऱ्याच्या नादी
काय लागली?
आता तू
लागले?
ए
तूच लागली असणार ना, तू तू माझ्या नवऱ्याच्या नादी लागली, मोटर नीट करायला लाव त्याला, टीव्ही नीट करायला लाव.
तू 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 हा टीव्ही नवऱ्याने केलाय.
थांबा कोण
तुम्ही का बसा काय तुम्हाला बघा आम्ही
तुम्ही निघा बरं इथून. काय तुमच्या बायांमध्ये जा निघा इथं.
इथं काय असतंय?
चावरा म्हातारा येतं इथं भांडण लावायला अजून. तुला माहिती का चावरे आहे म्हातारा? अगं
ह्याने सकाळी आग लावली माझ्या घरात.
ते जाऊ दे म्हणता म्हाताऱ्याचं, तुला मी शिस्ती सांगते, माझ्या नवऱ्याच्या नादी लागायचं नाही.
हा मी बी सांगते, मी बी तीच सांगते, मला बी तीच सांगायचंय.
काय सांगते? काय सांग?
माझ्या नवऱ्याच्या अजिबात नादी लागायचं नाही.
अगं सारे सारे दुनिया थुकती ना, तुम्हाला सगळ्यांनी सांगितलं नवऱ्याच्या नादी लागली म्हणून ती.
हा
तर नवरा एवढा देख ना दिवाचं, मग त्याच्याजवळ बसायचं ना जाऊन.
हा मग तू बसायचं ना त्याला घेऊन असं कोपऱ्याला एका.
तू बस ना कोपऱ्यात घेऊन बस, नाही तर कुठे घेऊन बस.
हे अरे पण तुम्ही का म्हणून भांडण करता?
आता आले का तुम्ही?
दादा तुम्हाला माहिती की नाही सगळं?
हा मग
मी लागली की माझ्या नवऱ्याच्या नादी?
कशाला लागायचो ना आधी त्याच्या?
अहो तुम्ही तर गप्प बसा ना, मी चुपी ना लय आता. मी लय अंगराट बाई आहे.
आपण सकाळी सकाळी मोटर नीट करून दिली की नाही?
हा
दिसतंय ना ते
मोटर कुणाची नीट केली? माझी. टीव्ही कुणाची नीट झाली?
तुझीच.
टीव्ही तुझी नीट केली.
मी कधी बोलवलं टीव्ही नीट करायला?
आज सकाळी धाका मारून बोलावलं माझ्यासमोर. आणि
पूजेच्या नवऱ्याने धुणं धुतलं रे.
हो.
पूजीच्या नवऱ्याने
हा माझ्या नवऱ्याला होय, तुला लाज वाटते की माझ्या नवऱ्याला धुणं धुवायला ती कामवाली बाई आहे काय ती?
ए
का कामवाले बाबा येतो?
कधी कधी कपडे धुतले तुझ्या नवऱ्यानी?
हा काय खोट, काय खोट?
माझे मी धुवून टाकले तर.
माझ्या नवरा मला बोलला त्या वहिनीचे कपडे धुतले म्हणून.
पण तुम्ही एक काम करीत ना, स्वतःची स्वतःच दूध जा की, दुसऱ्याची काय दूध?
हा हा ही भांड घासायला होती तेव्हा जमत. आणि माझं सांगती
मी माझ्या नवऱ्याला भांड्या घासायला लावू नाही तर धुणं धुवायला लावू, तुला काय करायचं?
माझ्या नवऱ्याला बोलावती.
तो नवरा आपापच आला होता, मी थोडी म्हणले त्याला भांडे घास.
हा आपोआप आलता, बोलून घातला ना त्याला.
मी काय त्या नवऱ्याला बोलो बरं, बोलो बरं, त्याला सांगते मी कधी बोलवलं.
कुठे गेले ती? कुठं जाऊन बसलाय काय नुख्या खारपाड तोंडाचं.
आता कशाला याच्या पुढं? अशा दोघी दिसल्यावर तुमचे नवरे याला मोकळे आहेत का?
आणि तुम्ही कशाला आलात मधी?
हा
तुम्हाला जा मग निघा
आम्ही आलतो मिटवायला.
काय नका मी तुझा जेवढं मिटवलं
निघा.
काय आल्यात एक.
तेवढं लय झालं.
बायको
होय? कधी आले मी तुझ्या घरी? कधी आले मी तुझ्याकडे भांडे घासायला? कधी आले तुझ्या घरी?
लय हाणलंय मला,
सांगू का बायकोला?
काय झालं?
अहो लय हाणलंय माझ्या बायकोनी.
बायको कुठे?
तू इकडं मर अजून चित्ताचे
अरे तुमच्या बायका तरी बघा.
अगं का अगं
हम्म?
आणि तुम्ही तिकडे कशाला गेलात?
अजून
अगं
इकडे आहे मी, इकडं मी इकडे,
अरे
डोळे फुटले काय?
तू फोडलेस ना,
तुमच्या नवऱ्याला एका मिरीच्या बायका बी देणार नाही.
मी इकडे होते, तिकडे नाही.
खोललं कोणी तुला?
काढ ना. अगं अगं सोड नाही.
अजिबात नाही. सांग सांग आता बोल.
हो, हिच्याकडे कशाला गेलते? कशाला गेलते सकाळी सांगा. कशाला गेलते सांगा.
मी बोलावलं होतं? मी बोलावलं होतं का?
कशाला गेलते पटकन सांगा. सांगा पटकन
नाही, मी काय म्हणलं, मी म्हणलं ना
तुम्ही तर काहीच म्हणू नका, अजिबात बोलायचं नाही, नाही ते टॉयलेट टाकीन मी.
हान हान हान
कशाला गेलते?
मी झालो गुन्हेगार आणि तू झाली जेलर.
होऊन दे.
या माणसाच्या कपड्यात धडधडीत बांगड्या फुटलेल्या भेटतायत मला.
आणि तू काय बघत चोप तुझे
कोण फुटल्या बांगड्या?
अगं तुझ्याच होत्या.
काय?
मी बांगड्या घालते.
नाही, तुम्ही कुठे गेलते ती सांगा, मी लगेच सुरुवात करते. सांगा पटकन कुठे गेलते?
कोणाची कोणी टीव्ही नीट केली, कोणाची मोटार कोणी नीट केली?
हो, कुठे गेलते?
आम्ही काही करू, काय करतो
कमून काय करतान, कमून काय करतान? इथं बायको असतानी तुमचं काय आहे, काय आहे, काय आहे तुमचं?
आमच्या महिन्या महिन्या बंद पडल्या.
हा काय असतंय?
अहो, वहिनी एवढा राग राग करू नका, बीपीचा त्रास.
तू काय वहिनीचा दीर, वहिनीचा दीर, तू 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 नीट राह.
अगं बीपीचा त्रास, अगं बीपीचा त्रास आहे त्यांना.
वहिनीचा दीर आला मोठा इथं. कोणा बीपीचा त्रास तुला काय करायचं? ती मेली नाही तरी
खाली उतर पडशील.
पण एवढी काळजी काय यायची?
तुम्हाला माझी वाटलं कधी पाहिजे तुला.
अगं तुझी किती काळजी वाटते मला. माझी
ए भांडू काय नका, जमलं तर राहा, नाही जमलं दुसरं लग्न करा.
मी तर तसंच करणार आहे आता.
मी पण दुसरंच लग्न करणार आहे.
तू तू बी
हा हा,
हा लय झालं आता, बस झालं.
ना
नाही राहायचं यांच्याच पशी आम्हाला.
ही होत काय मिटावल्यावर लाभ लावलं होत काय?
ए नको, आपल्याला नको बाबा.
नाही म्हणजे म्हणजे यांचं सरळ
अरे काय बोला त्यात?
अरे विषय तो नाही मिळाला, आम्ही दोन पोरं बघावा का यांना.
लागत काय? हा ही
तर पोरी तुम्हाला लग्न करायचे का?
आणि यांच्यासोबत कोण राहते लफडे करीत बाहेर फिरते?
हा
नाही नाही, आता नाही आता.
नाना तुमच्याकडेच गेलतो, पोराचं लग्न करायचं होतं.
ह्या काय दोन आहे आता, कोणची पद्धती सांग.
याच्यातली कोणची पद्धती बघ.
हो, आमच्या बायका त्या काय येड लागलं काय तू?
नाही आमच्या बायका राहणार
नाही ते राहणार नाही तुमच्या, हे राहणार आहे का?
नाही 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 नाही,
राहणार नाही रे नाही नाही नाही
दे त्याला का मंगळसूत्र. ए काय तू सांभाळ तुम्ही.
ही दारा, ही दारा.
नाही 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 नाही.
लफडे करणाऱ्या नवऱ्यांसंग बायका टिकत नाही ता.
ना पण पोरग एकच दोन दोन
अरे दोन होऊन दे ना काय
नाही, माय बी एक पोर आहे ना.
मग संपला विषय.
तुमच्या गावात सोडा इथं वाहन नाव आले काय आमचे?
वळू सोडा त्यांना, वळू आमच्या लग्नाच्या बायका आहेत त्या.
मी एक काम करतो, माझ्या पोराला ही पोर करतो,
बरं
हा
तुमच्या पोराला ती घ्या.
तुम्हाला राज नाही ना नक्की फायनल हिशोब. यांना दोन वेळ सोडून द्या आणि चला आमचं चला.
नाही नाही, रा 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 रा. अरे ऐक ना, ऐक.
हो संसद संसद, ही तुमची सून आता, हे तुमची सून.
तुमच्या तोंडातच हाणीन मी अशी.
हो चला हा जाऊ दे जाऊ दे
पोरगा नोकरी आहे आपलं, नोकरीला
हा चालतंय चालतंय.
जाऊ दे जाऊ दे.
चल.
ही तुमची सून.
चल भाई.
काय
जाऊ दे.
अरे धरलंय ना आमचं.
सोड ना आता, संपला विषय.
ए.
चल.
आद्या अक्षा, आता एक काम करा, तुम्हाला पर्याय उरलेला नाही, तुम्ही दोघ जण आता एकामेकाशी लग्न लावा, अजिबात अडचण राहणार नाही. घाला बरं मंगळसूत्र.
ए, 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 ए.
अरे हा रे, मग काहीच नाही.
माझ्या बायकोच आहे.
घाल घाल घाल.
घरच्या
अरे घाल ना, अरे घाल की लवकर, अरे घाल ना.
याच्या गळ्यात.
येईन बायको माघारी.
हा आता काय
आता घाल ना, बायका नाही, बायका गेल्या, बायका गेल्या.
येईल ना परत.
तुम्ही मंगळसूत्र घाला, घाला लवकर.
ए तुला स्वयंपाक येतो का रे बाणुकळा?
मी बघणार, मला नाही तसलं काय करता.
एक काम करू, एक काम करू, ऐक, हे नाना कशाला आहे, त्यालाच घरातलं काम करायला लावू.
भांडे धुणं करशील का? हा
घे घालून चल.
मला बायको
नाना चल आता
वा, अरे
चला.
भांडे घासायला.
मला कुठं नेता येड्यांनो?
अरे चल.